पुरीला बी देते. निमतानं जाऊन बघ तिला कशी आता बोलून येते, टोमणा मार मार.
काय ग गौरी, काय करतेस? नाश्ता करायलीस होय? नाही ग, माझी पिंकी मुंबईहून बर्फी पाठवली. हा, आणि त्या डिंकाची लाडू पण पाठवली. म्हणली आई गौरीला नेऊन दे ग थोडीशी, म्हणून म्हणली, म्हणून द्यायला आला बघ. हा, पिंकी सांगली होती, म्हणली नेऊन दे ग माझ्या मैत्रिणीला जरा, म्हणून म्हणल्या ना आलं होतं बघ. हे धर, हे ठेव. हा आई, नंतर खाऊन घे. आताच बाळातीन झाल्यासारखी नाही की शिजर झाले नाही. हा ग आई, नाही ग गौरी, आमच्या बाईचं पण शिजर झालतो माय, लई ताप झालता लेकराला माझ्या. पण राहिना गेली अगं, दोनच महिने झाले, काय लई दिवस राहिना गेली. तुम्ही आता पुण्यालाच राहिले की? हा आई, नाही बाई, माझी पिंकी मुंबईला राहते. हा हा, पुण्याला तुमचं घर आहे की भाड्यानं राहत्या? भाड्यानं राहता होय. हम्म, तुझ्या नवऱ्याला किती पगार आहे की? माय पंधरा हजार. माय पंधरा हजारात काय उलाले ग माय गौरी. तू बी जातीस का मला? तू घरी जातीस होय? माय दोन लेकरायचं तुझं पंधरा हजार कसं भागत असेल ग? माझ्या पिंकीला होय, माझ्या पिंकीला बाई, माझ्या जावायला एक लाख रुपये पगार आहे. हा, आणि माझी पिंकी साठ हजार रुपये कमावते महिन्याला, साठ हजार रुपये. हा, ती पार्ट पार्ट जॉब म्हण, पार्ट जॉब म्हण माय, घरी बसून असतं म्हणते की जॉब. हा, ती कॅम्प्युटरवर करते माय, काय करते की. हा, साठ हजार रुपये पडतात तिला महिन्याला. हा, नवऱ्याला एक लाख रुपये पगार आहे, बँकेत मॅनेजर आहे मुंबईला. हा आई, ठेवून घ्यावा म्हणलं होतं बक्कळ म्या, माझी पिंकीच राहिना गेली. राही नाही आई. हा, माझ्या लेकराची शाळा आहे, जातो म्या म्हणून गेली बाई निघून. पण माझ्या ले पिंकीला असं खायला कोणतीच गोष्ट कमी पडून दिलो नाही म्या. हा, बाळपणामध्ये एवढं मोठं शिजर झालं तर आम्ही स्वतः बिल भरून गेल्या त्यांचं. हा, लेकराचं जावायला एक रुपया सुद्धा लागून दिला नाही. आता तुझं शिजर झाले, तुझी सासू बी चालते की? आणि तुझ्या शिजरचं बिल कोण भरले मग? होय बाई. हा ग, आता तुझ्या मायाचं पण परिस्थिती नाही की ग माय भरायचं की. जाऊ दे माय गौरी, समजून घे, समजून घे. हा, तिच्या मायचं तसंच असतंय, सदा नदा नाहीच म्हणत असते तिची माय. हा, आता ते सोया गेले वाटतं सगळं वाहून पाण्याने, आता ते हरभरा लावले वाटते. मग गौरी चांगले उंगळ करायला तुझी माय खायला तुला? होय, मटन बिटन घाल म्हणा, ते बकऱ्याचे पाय बी आणून घाल म्हणा, कंबर गच राहते जरा. हा, पोटाला डिंकाचे लाडू बिडू खाय. मी तेवढे आणलं नाही आता ते तर खाय नाही. माझ्या पिंकीला, माझ्या पिंकीला तर असं सोन्या आणि बघतात बघ, खालून वरून खालून वरून, खाली नाही म्हणतात, फिली नाही म्हणतात. हा बाई सुन बाई, तुला ही साडी वाटली तर ती साडी घे, तुला ती ड्रेस घे वाटली तर तो ड्रेस घे, कुठला दागिना पाहिजे असेल तर सगळं सांगतात बघ माझ्या पिंकीला. माझ्या पिंकीला बाई चांगलं घर भेटलं राहिलं. होय, आमची बाई आता फ्लॅट घेतली. हा, फ्लॅट नसतो का? हा, ती घेतली का आता? हा, की बाराव्या मजल्यावर घेतली म्हणा. आणि ते काय लिफ्ट बी आहे म्हणा. हा, लिफ्ट न जाते ती.
अहो काकू, माझी मुंबईला एक मैत्रीण राहते, ती म्हणत होती अगं उगं म्हणाली, तिनं घेतली नाही म्हणाली ती.
कशाला? आता मी पण जाणार आहो की बघायला तिच्या घरी. हा, पूजा करणार आहे मी, वास्तुशांती करणार आहे.
होय होय का?
आम्ही पण जाणार आहे पूजा.
हं, बरं बरं, घेतली का नाही सांगा मला परत बरं की.
हे सांगतात लोक, लोकांना बरं वाटणार गेले की काय बी म्हणतात. मग जावं कशाला यायला गेला ना तिथं? हा, सलमान खान म्हणजे काय एकच सलमान खान मोकळे आहे का?
अहो काकू, माझा नवरा म्हणत होता की पिंकीचा नवरा मला त्या कोर्टात दिसला म्हणून.
हा आई, कशाला म्हणजे बाई, ते अंबानीचं घर नाही काय?
अहो तिथं बघितलं होतं
अंबानीच्या घराच्या शेजारी फ्लॅट घेतली म्हणे. हा, मी जाणार आहो की आता उद्या.
काकू, पिंकले कोर्टामध्ये तिचा नवरा होता मग हरकत घ्यायला आलो असं म्हणलाय मग.
काय बी बोलतात बाई बायका. हा, काय बरं वाटणार गेलं की नाही काय बी बोलतात.
अहो खरंच हो काकू, मी कशाला खोटं बोलू बरं तुम्हाला? माझा नवरा काय मला खोटं बोलतोय होय? पिंकीचा नवरा आहे, मला माहित आहे की आम्ही बघितलं होतं की त्यांना. ऐका की.
आले आले आले. अगं गौरी, आता बोलत आहे.
अहो थांबा की काकू, अहो थोडी थांबा की हिंग.
हा, आले आले.
आता कसं.